मी ठाणे येथून सौ नंदा कोकाटे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तिचा अस्तित्वाशी लढा. स्त्रीत्वाच्या ती मर्यादा राखते, सामाजिक भान ठेवते. स्त्रीत्वाच्या ती मर्यादा राखते, सामाजिक भान ठेवते, तरी बट्टा तिच्याच माथा, तिचा अस्तित्वाशी लढा. ममता मायेची ती वात्सल्य मूर्ती, पाळण्याची दोरी तिच्याच हाती. ममता मायेची ती वात्सल्य मूर्ती, पाळण्याची दोरी तिच्याच हाती. चूल मूल या जन्म जाई उभा, तिचा अस्तित्वाशी लढा. दुखले खुपले काही तरी, दुखले खुपले काही तरी, कितीही कष्ट पडले तरी, ओढी संसाराचा गाडा, तिचा अस्तित्वाशी लढा. स्त्रीत्वाचा बुरखा फाडून चाकोरीबद्ध जीवन नाकारून, स्त्रीत्वाचा बुरखा फाडून चाकोरीबद्ध जीवन नाकारून, तिने ओलांडला उंबरठा, तिचा अस्तित्वाशी लढा. नराधमांची कुनजर तिच्यावर, सुरक्षितता तिची ऐरणीवर. नराधमांची नजर तिच्यावर, सुरक्षितता तिची ऐरणीवर, कधी कसा सुटेल हा तिढा, तिचा अस्तित्वाशी लढा. अखंड तिचा संघर्ष जीवनी, सदैव तिच्या मनास टोचणी. अखंड तिचा संघर्ष जीवनी, सदैव तिच्या मनास टोचणी, कशा मिटतील तिच्या व्यथा, तिचा अस्तित्वाशी लढा, तिचा अस्तित्वाशी लढा. आकांक्षा आशेचा अंगार उरी, घेऊ पाहे ती गगन भरारी. आकांक्षा आशेचा अंगार उरी, घेऊ पाहे ती गगन भरारी. स्वप्नपूर्तीसाठी कोणी भेटेल का पाठीराखा, तिचा अस्तित्वाशी लढा, तिचा अस्तित्वाशी लढा. धन्यवाद.